पुणे येथून 48 किलोमीटर वेल्हे तालुक्यातील भोर गावातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये समुद्रसपाटीपासून 1394 मीटर सर्वात उंच असलेला राजगड हा किल्ला इसवी सन 1645मध्ये छत्रपती शिवरायांनी ताब्यात घेतल्यानंतर तब्बल 25 वर्ष महाराष्ट्राच्या मराठेशाहीची राजधानी होती. याच किल्ल्यावर शिवरायांचे धाकटे चिरंजीव राजाराम महाराज यांचा जन्म झाला, तर राणी सईबाईंचे निधन झाले होते. या राजगडावर राजवाड्याचे अवशेष, अंबारखाना, सुवेळा माची, संजीवनी माची, सईबाईंची समाधी, दक्षिणमुखी मारुती मंदिर, रामेश्वर मंदिर, पद्मावती तलाव, शिवकालीन शिवलिंग, बालेकिल्ला, महादरवाजा, पाली दरवाजा अशा शिवरायांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या दुर्गराज राजगडाच्या बालेकिल्ल्यावरील माती सातपूर शिवजन्मोत्सवाच्या 2025 सोहळ्यात दर्शनासाठी आणली आहे. शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक संदीप तांबे व त्यांचे सहकारी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त दरवर्षी छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विविध गडकिल्ल्यांवरील पवित्र माती नागरिकांच्या दर्शनासाठी आणून आपलं अनोखे असं शिवकार्य दरवर्षी पार पाडतात.
आमचे सर्व मित्र, सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य, आमचे सहकारी मित्र तुषारभाऊ ढेपले, विशालभाऊ देशपांडे, सागरभाऊ अनाप, नामदेवभाऊ पवार, शशिकांतजी निर्मळ, मदन बोरस्ते सर आणि आमचे मित्र सुनीलभाऊ पगारे, अशोकजी तांबे व सर्व सहकारी मी आज राजगड या ठिकाणी आलो. अतिशय मनस्वी आनंद झाला की ज्या स्वराज्याची मुहूर्तमेढ ज्या ठिकाणी रोवली गेली, 1645 ते 1670 या काळामध्ये हा राजगड आपल्या स्वराज्याच्या सेवेत होता आणि अनेक काही गोष्टींचा ज्या इतिहासात कोरीव घडलेला आहे त्याचा हा साक्षीदार असा राजगड आज या ठिकाणी आम्हाला येण्याची संधी मिळाली. आणि त्यानंतरच्या काळात छत्रपती संभाजी महाराज 1679पर्यंत हा राजगड आपल्या सर्वांच्या सेवेत होता. त्यानंतरच्याही काळात शाहू महाराजांच्या ताब्यात हा राजगड होता. असा या इतिहासातल्या स्वराज्याच्या पाऊलखुणांचा सगळ्यात मोठा साक्षीदार असलेला हा राजगड या ठिकाणी आज आम्हा सर्वांना येण्याचं भाग्य लाभलं आणि या ठिकाणी आज आम्ही माती घेण्यासाठी आलेलो आहे. ही पावन झालेली माती दरवर्षी सातपूर शिवजन्म उत्सव समितीचा जो मोठा सोहळा असतो एकत्रित गावाचा, त्या ठिकाणी आम्ही सर्व सहकारी या संस्थेच्या माध्यमातून शिवजन्म उत्सवासाठी त्या ठिकाणी ही माती सर्व शिवभक्तांसाठी ठेवत असतो. तसं इतरही मंडळांच्या ठिकाणी शिवजयंती साजरी होत असते, त्या ठिकाणी ती देण्यात येते. जय शिवराय, जय जिजाऊ.
सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे पदाधिकारी व पत्रकार बांधवांच्या हस्ते राजगडावर विधिवत पूजन करून तसेच शिवरायांचा जयजयकार करीत ही माती आणण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ की जय. छत्रपती राजाराम महाराज की जय.
यावर्षी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या राजगडावरील पवित्र माती सातपूरकर शिवप्रेमींच्या दर्शनासाठी आणली आहे. सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा 2025 समितीच्या वतीनं या पावन मातीचे पारंपरिक पद्धतीने पूजन करत सर्व शिवभक्तांना दर्शनासाठी जाणता राजा मैदान येथे ठेवण्यात आली आहे. राजगडावरील पावनभूमीतील पवित्र माती आणण्यासाठी सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक संदीप तांबे, प्रदेशाध्यक्ष गोरख भुसे, आकाश पाटोळे, गोरख खांडगीर, अशोक तांबे, अथर्व देवळालकर, विराज तांबे, यश भवर, ओम तांबे यांच्यासह सातपूर पत्रकार संघातील आदींनी सहभाग घेतला होता.